आम्हाला अटक झाली नाही मारत आहे. माझ्या तुला सोडणार नाही आई झाली आहे. तुला काय वाटलं?
तर नेमकं काय घडलं ते समजून घेऊयात. वैष्णवी हगवणे प्रकरणात अडचणीत सापडलेल्या चाकणकरांचं पद काढून टाकत रुपाली ठोंबरे यांना महिला आयोगाचं अध्यक्षपद द्यावं अशी मागणी पुढे येतेय. दरम्यान रुपाली चाकणकर एफ सी या पेजवरून रुपाली ठोंबरे यांचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय आणि त्यावर आणि यांना महिला आयोगाचं अध्यक्षपद पाहिजे असं कॅप्शन दिलंय. तो व्हिडिओ एकदा पाहूयात.
आईची गरज नाही. ए, बाजूला काय? राहून आम्हाला अटक झाली नाही मारत आहे. माझ्या तुला सोडणार नाही आई झाली आहे. तुला काय वाटलं? तुझ्या आई तुला काय वाटलं झोपायला? तिला मला महिन्यांबद्दल. ओ साहेब, करू द्या.
चाकणकर यांच्या कार्यकर्त्यांनी शेअर केलेल्या व्हिडिओवर आता रुपाली ठोंबरे यांच्याकडून प्रतिक्रिया आली आहे. रुपाली चाकणकर अकाउंटवरून माझ्या पेजचे जुने व्हिडिओ टाकतायत. दोन हजार सतरा दोन हजार अठराला घडलेली ही घटना त्यावेळी सर्व मीडियावर आले आहेत, तपासून घेत जा बरे. तोंडावर आपटणार नाहीत म्हणजे झालं. हो, हा माझा व्हिडिओ आहे. मंडई पोलीस चौकीतील महिलेचा अश्लील व्हिडिओ काढत आणि अत्यंत घाण टिप्पणी केली होती आणि वेड्याचं सोंग घेत होता, त्या विकृतावर गुन्हाही दाखल केला. तेव्हा चाकणकर आयोगावर नव्हती बरं का. मी आयोगावर राहून महिलेची तक्रार आली की टाळाटाळ करण्यापेक्षा डायरेक्ट पीडित महिलेला न्याय आणि विकृतीला त्याच भाषेत उत्तर देऊन महिलेला दिलेला आधार महत्त्वाचा असतो. तो नाही कळणार चाकणकर आणि त्यांच्या चेल्यांना. असो, होऊ द्या व्हायरल, आम्ही न्याय देतो अगदी बेधडक, कोणतीही लाचारी न पत्करता, असं रुपाली ठोंबरे यांनी म्हटलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.